नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस. तर आजच्या दिवसाची जेवढी काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही जी एसचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी सात वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी अजय सुरवसे आणि Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलतर्फे सर्व विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की कोणते राज्य अवयवदानात अव्वल क्रमांकावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान. तर राजस्थान हे राज्य अवयवदानामध्ये काय अव्वल क्रमांकावर आहे. तर लगेचच आपण राजस्थान या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर राजस्थान या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंदरा हिल्स राष्ट्रीय उद्यान, रणथंबोर राष्ट्रीय उद्यान आणि सरिस्का राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधी सागर आणि जवाहर सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र मधनिर्मितीसाठी देशात कितव्या क्रमांकावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अठराव्या क्रमांकावर. तर महाराष्ट्र हे राज्य मधनिर्मितीसाठी देशात अठराव्या क्रमांकावर आहे. तर लगेचच आपण महाराष्ट्र या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर महाराष्ट्र या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राजधानी आहे मुंबई. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, चांदोली राष्ट्रीय उद्यान, संजय गांधी राष्ट्रीय ताडोबा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे चार महत्त्वाची धरणे आहेत, उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मिशन लक्षवेधी योजना ही कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, क्रीडा. तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली मिशन लक्षवेधी ही योजना क्रीडा या क्षेत्राशी काय संबंधित आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारताचा नंबर वन बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम कोणी केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आर प्रज्ञानंद. तर भारताचा नंबर वन बुद्धिबळपटू हा आर प्रज्ञानंद काय पराक्रम केलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या राज्यामध्ये खेलो इंडिया युथ गेम्सच्या सहाव्या आवृत्तीचे काय उद्घाटन झालेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्यामध्ये खेलो इंडिया युथ गेम्सच्या सहाव्या आवृत्तीचे काय उद्घाटन झालेले आहे. तर लगेचच आपण तामिळनाडू या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर तामिळनाडू या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज-, राज्यपाल आहेत आर एन रवी आणि राजधानी आहे चेन्नई. तसेच तिथे चार महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत. मन्नर मरीनची आखान राष्ट्रीय उद्यान, इंदिरा गांधी राष्ट्रीय उद्यान, मधुमलाई राष्ट्रीय उद्यान आणि मुकुर्थी राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे दोन महत्त्वाची धरणे आहेत, मेत्तूर आणि भवानी सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव पुरस्कार हा कोणाला दिला जाणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, रंजन गोगोई. तर आसाम राज्याचा सर्वोच्च सन्मान आसाम वैभव पुरस्कार हा रंजन गोगोई यांना काय दिला जाणार आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. सामाजिक न्यायाचा पुतळा या पुतळ्याचे कोणत्या राज्यात उद्घाटन करण्यात आलेले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आंध्र प्रदेश. तर सामाजिक न्यायाचा पुतळा या पुतळ्याचे आय-, उद्घाटन हे आंध्र प्रदेश या राज्यात काय करण्यात आलेलं आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. कोणते राज्य सरकार महतरी वंदना योजना हे काय सुरू केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, छत्तीसगड. तर छत्तीसगड या राज्य सरकारने महतरी वंदना योजना ही काय सुरू केलेली आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, कोणत्या राज्याच्या कच्छी खारीकला काय जी I tag देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक गुजरात. तर गुजरात या राज्याच्या कच्छी खारीकला काय जी I tag देण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण गुजरात या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर गुजरात या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. तसेच तिथे तीन महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर राष्ट्रीय उद्यान, ब्लॅक बक राष्ट्रीय उद्यान आणि वनसता राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे पाच महत्त्वाची धरणे आहेत, सरदार सरोवर, उकाई, दत्तीवाडा, धारोई आणि काडना. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, पेंग्विन जागरूकता दिवस दरवर्षी आपण केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वीस जानेवारी. तर वीस जानेवारीला आपण पेंग्विन जागरूकता दिवस म्हणून काय दरवर्षी साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर एक जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि डी आर डी ओ स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दोन जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तीन जानेवारीला सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. चार जानेवारीला जागतिक ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. पाच जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सहा जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. नऊ जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. दहा जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. अकरा जानेवारी ते एकोणीस जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. बारा जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंधरा जानेवारीला भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. सोळा जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. तेवीस जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. चोवीस जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. पंचवीस जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. अठ्ठावीस जानेवारीला लाला लजपतराय यांची जयंती साजरी केली जात असते आणि तीस जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी सात वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.